तर मित्रांनो, हे सगळे गणपतीचे कारखाने 700 रुपये तक. और जो अभी ये बाजू में मूर्ति रखी है तो इसका प्राइस. ही पण एक मूर्ती छान आहे यांच्याकडे, वर बसलेली मूर्ती मित्रांनो, ही पण खूप सुंदर आहे. मूर्तीचा फिनिशिंग कलर तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. बालगणपती पेशवा, हे बघा, ही एक अयोध्याची आहे, मस्त फिनिशिंग केलेलं आहे चमकी लावून. तुम्ही या शॉप सोडून आता या शॉप मध्ये आलेलो मित्रांनो. तर या
आपल्याला तर खूप सुंदर मूर्ती
बघू शकताय, हे आपल्याला कमी कमी 1 फीटच्या आसपास बघायला मिळतात मित्रांनो. तुम्ही एक ही मूर्ती बघू शकताय, मोरावर बसलेली आणि खूप छान आहे. पण बाल गणेश आहे, तिरंगा स्टाईल मध्ये मूर्ती बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी. तर मी आज इथं आडगाव या ठिकाणी इथं आलेलो आहे मित्रांनो, गणपती बघायला. तर यांच्याकडे कसे गणपती, आता मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे की आता काय तयारी यांच्याकडे. तर मोठ्या मूर्त्या कशा आहेत ते बघायला आलेलो आहे. लहान मूर्त्याचे रेट काय आहे ते पण आपण तुम्हाला सांगणार आहे. तर जास्त मूर्त्यांचे रेट नाही सांगू शकणार मित्रांनो, तर 2-3 मूर्त्यांचे तुम्हाला रेट सांगत जाईल आणि तुम्ही मूर्त्या पण बघत राहा. आणि जे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि ब्लॉग पूर्ण बघा. तर चला मग आता आपली ब्लॉगची सुरुवात करूया मित्रांनो. जत्रा हॉटेलकडनं यायचा रस्ता आहे, तर त्याच्या शेजारी आपल्याला हा कारखाना बघायला मिळतो गणपतीचा. आणि हा जो रस्ता जातो आपला आडगाव ठिकाणी जातो. तर आडगावच्या समोरच आपल्याला भुजबळ फाउंडेशन आहे, भुजबळ फाउंडेशनच्या शेजारीच आपल्याला हा कारखाना बघायला मिळतो. ठीक आहे. तर मित्रांनो, हे सगळे गणपतीचे कारखाने तुम्हाला दाखवून देतो. हे सगळे गणपतीचे कारखाने. तर इथं सर्वांकडे आपल्याला गणपतीच्या मूर्त्या बघायला मिळतात. तर आपण या ठिकाणी पहिल्या ठिकाणी जाऊया, तर यांच्याकडे कशा मूर्त्या आपण ते बघूया. ठीक आहे. तर हे आता गणपतीचे लहान मूर्त्या आहे. तर हे लहान मूर्त्यांचे कलरिंग काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे यांच्याकडे आणि कलरिंग पण खूप छान केलेलं आहे मित्रांनो. आता हे भैया आपले कलरिंगचं काम करू राहिले. तर तुम्ही हा पण कलर बघू शकता, खूप सुंदर कलर केलेला आहे या भैयांनी. सगळ्या कलरिंगचं काम चाललंय. तो भैया ये कम से कम क्या रेट तक जाती मूर्ति है?
भैया इतना तो यार सेठ को पता है, हम तो काम
तो भी एक अंदाज बता सकते ना आप?
अंदाजा वो है, इतना मालूम नहीं है.
तो भी
जाती होगी ये कम से कम 1500, 1700, 1800.
ठीक आहे, चलेगा. तर भैयांनी सांगितलं 1800 असं 1500 पर्यंत जाऊ शकते मूर्ती. पण तुम्ही इकडे आले ना तर तुम्हाला थोडे कमी जास्ती रेट पण होऊन जाणार मित्रांनो. तर तुम्ही पहिले मूर्त्या बघून घ्या. तर ही पण एक मूर्ती छान आहे यांच्याकडे, तुम्ही बघू शकताय. ही पण तुम्हाला कमी कमी 2.5 फूट पर्यंत मूर्ती बघायला मिळून जाते. ही पण सेमच आहे.
आणि कलर खूप छान आहे मित्रांनो. कलर तर एवढा मस्त केलेला आहे यांनी की खूप सुंदर कलर आहे. हे बघा, ही पण एक मूर्ती खूप सुंदर आहे, एकदम छान आहे, पण तुम्ही बघू शकताय. ही आपल्याला कमी कमी 2.5 फूट पर्यंतच बघायला मिळतो मित्रांनो. त्याच्यानंतर अजून आपण हे एक उंदीरवर बसलेली मूर्ती मित्रांनो, ही पण खूप सुंदर आहे. अजून तिचं कलरिंग म्हणजे अर्धच झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकताय. खूप छान मूर्ती आहे पण मित्रांनो. ही पण आपल्याला 2 फूट पर्यंत बघायला मिळते मित्रांनो. तर भरपूर मूर्ती तुम्ही बघू शकताय. हे बघा, मूर्तीचा फिनिशिंग कलर तुम्ही बघू शकताय, खूप छान आहे. त्याच्यानंतर हा आपला लालबागचा राजा आहे, ही पण एक छान मूर्ती मित्रांनो. हे बघा, खूप छान आहे, एकदम मस्तपैकी केलेलं आहे. हे बघा, तुम्ही मूर्ती बघू शकताय. आपण आता या दुसऱ्या शॉपमध्ये आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. तर इकडे मूर्त्या लावलेल्या, तर आपण इकडच्या पण मूर्त्या बघून घेऊया. तर मित्रांनो, ही मूर्ती बघू शकता, ही मूर्ती पण खूप सुंदर आहे, एकदम मस्त मूर्ती, छान मूर्ती मित्रांनो. बैठक पण खूप छान आहे आणि कलरिंग पण मस्त आहे एकदम त्या मूर्तीची. त्याच्यानंतर बाजूला आपली दगडूशेठ आहे, हे पण खूप छान आहे. कमीत कमी आपल्याला 1 फूटच्या आसपास बघायला मिळते मित्रांनो. आणि ही जी दाखवली ती आपल्याला 1.5 फूटच्या आसपास मूर्ती मित्रांनो. तर आता इथं बघू शकता, हे मूर्तींचं सगळ्यांचं कलरिंग काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, तर तुम्हाला अजून यांच्याकडच्या मूर्त्या दाखवून देतो, एकदम सिलेक्टेड मूर्त्या दाखवतो तुम्हाला. तर त्याच्यानंतर आता ही एक मूर्ती मित्रांनो, तर ही पण मूर्ती तुम्ही बघू शकताय, खूप छान आहे. तर ही आपल्याला कमीत कमी 1.5 फूटच्या आसपास बघायला मिळते मित्रांनो. त्याच्यानंतर ही एक कमळावर बसलेली मूर्ती आहे, तर ही पण तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आहे, छान मूर्ती मित्रांनो. तर ही आपल्याला कमीत कमी 1 फूटच्या आसपास बघायला मिळते मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपल्याला ही एक आहे, तर ही 2 फूटच्या आसपास मूर्ती मित्रांनो. हे आपले भैया आहे, दरवेळेस आपल्याला मूर्ती दाखवता, यावेळेस त्यांच्याकडे टाइम नाही आपल्याला मूर्ती दाखवायला, तर ते कलरिंग काम करू राहिले, त्याच्यामुळे त्यांना टाइम नाही. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आता ही पण एक मूर्ती बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर ही आपल्या मोरावर बसलेली मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती मित्रांनो. हे बघा, खूप छान मूर्ती मित्रांनो. त्याच्यानंतर ही पण एक छान आहे मूर्ती, हे बघा, ही एक मूर्ती बघा मित्रांनो, बैठक बघा तिची, एकदम सुंदर बैठक आहे एकदम. ही कमीत कमी आपल्याला 2.5 फूटच्या आसपास मूर्ती बघायला भेटते मित्रांनो. तर अजून आपण पुढे जाऊया. तर ही एक कृष्णाच्या रूपात आहे. तर तुम्ही ही पण एक मूर्ती बघू शकता. ही आपल्याला 1.5 फूटच्या आसपास मूर्ती बघायला मिळते मित्रांनो. तर त्याच्यानंतर एक ही मूर्ती मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपल्या लालबागच्या राजामध्ये. तर खूप सुंदर मूर्ती मित्रांनो, तुम्ही ही पण बघू शकता. ही आपल्याला कमीत कमी 1.5 फूटच्या आसपास बघायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता भरपूर मूर्ती आहे इकडे मित्रांनो. तर ही एक बघून घ्या अजून एक मूर्ती, ही पण एक छान मूर्ती मित्रांनो. हे बघा, कृष्णाच्या रूपात आहे बालगणपती. तर ही आपल्याला कमीत कमी ना 1.5 फूटच्या आसपास मूर्ती मित्रांनो. त्याच्यानंतर ही उंदीवर बसलेली, हे बघा, ही एक मूर्ती आहे, ही पण छान आहे. ही आपल्याला 2 फूटच्या आसपास बघायला मिळते मित्रांनो. आता ही एक, ही बघा मित्रांनो, पेशवा, हे बघा, खूप सुंदर मूर्ती मित्रांनो ही पण. ही पण तुम्ही बघू शकता, ही आपल्याला 1 फूटच्या आसपास बघायला मिळते. तर त्याच्यानंतर अजून आपल्याला अयोध्या राम मंदिरची पण मूर्ती बघायला मिळते मित्रांनो. त्याच्यानंतर ही एक मूर्ती बघून घ्या मित्र, हे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर अयोध्याची तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, ही एक अयोध्याची आहे. ही आपल्याला कमीत कमी ना 1 फूटच्या आसपास बघायला मिळते मित्रांनो. पण यांचं कलरिंगचं काम चाललंय, अर्ध्या कलरिंग झालेलं आहे, पण कलरिंग खूप छान आहे यांचं. हे बघा, भरपूर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, हे भैया पण काम करू राहिले आता, कारण की कलरिंगचं काम चाललेलं आहे. हे बघा, तुम्ही तर याला ओळखतच असाल, मागच्या वेळेस तुम्ही बघितलं याला.
भाग जाएंगे हम भी ये छोड़ के.
तर आता ही एक लालबागच्या राजामध्ये आहे मूर्ती. तो भैया अपने तरफ कम से कम क्या रेट का स्टार्टिंग क्या होता है?
ये यार सेठ को मालूम है.
शेठ को मालूम है. तर हे काही प्राइस आपल्याला सांगत नाही मित्रांनो. तर तुम्ही तरी पण 800 पासून यांच्याकडे मूर्ती स्टार्ट होते, हे मला एवढं माहिती आहे. तर तुम्ही इथं येऊन शकता. तर बघा, ही एक यांनी बघा मस्त फिनिशिंग केलेलं आहे चमकी लावून. तुम्ही कलर पण बघू शकताय. त्याच्यानंतर हे बघा, मूर्ती बघा मित्रांनो तुम्ही.
वरडा मेलू
तर हे भैया फिनिशिंगचं काम करताय, चमकी लावायचं. तर भरपूर मूर्ती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. खूप त्यांचं स्पीडली काम चाललंय, कारण आता गणपती बाप्पा लवकर जवळ येतं आपल्याला. हे बघा, ही एक मूर्ती बघा, ही एक मूर्ती खूप छान आहे अजून, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे यांच्याकडे.
पेंट में आज मारा है.
तर आता आपण याच्या बाजूच्या शॉपला जाऊया मित्रांनो. या शॉप सोडून आता या शॉपमध्ये आलेलो मित्रांनो. तर या शॉपमध्ये आपण चाललेलो आहे, ठीक आहे. तर तुम्हाला इथल्या पण मूर्त्या मी दाखवून देतो. तर यांच्याकडे पण आता कलरिंगचं काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, ही पण एक मूर्ती खूप छान आहे यांच्याकडे, बघू शकताय. तर आता या दादांनी पण आता ही मूर्ती आणली, ते बघू शकता तुम्ही, मोरावर बसलेली आहे. भैया इधर करो थोडा ऊपर. हे बघा, आणि कलरिंग पण खूप छान आहे मित्रांनो, यांचं पण कलरिंग खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. ही पण मूर्ती खूप छान आहे. तर आता बघा, हे मूर्त्यांचं कलरिंगचं काम चालू आहे अजून यांच्याकडे. तर आता यांच्याकडे आपण काहीतरी नवीन बघूया. मित्रांनो, तुम्ही या मूर्त्या बघू शकताय, या आपल्याला कमी कमी 1 फीटच्या आसपास बघायला मिळतात मित्रांनो. तर तुम्हाला या इथल्या मूर्त्या मी दाखवून देतो, 1 फीटच्या सगळ्या मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आपल्याला इकडे या आपण तिसऱ्या शॉपमध्ये आलो. मला आता एवढ्या कमी कमी ठीक वाटल्या मूर्त्या, एवढ्या म्हणजे जशा पाहिजे तशा नव्हत्या, पण ठीक होत्या, चांगल्या वाटल्या मला, एवढ्या पण नाही. म्हणजे ऍक्च्युली त्यांचं कसं आहे, कलरिंगचं काम चाललं, त्यांच्याकडे जास्त मूर्त्या अजून कलरिंग झाल्या नव्हत्या, तर मी तुम्हाला तेवढं दाखवू शकलो. तर आता आपण चौथ्या शॉपमध्ये चाललो इकडच्या. मित्रांनो, आपण आता तिसऱ्या शॉपमध्ये गेलो होतो, तर आता आपण चाललो या चौथ्या शॉपमध्ये, ठीक आहे. तर आता यांच्याकडच्या मूर्त्या बघूया आता कशा आहे काय नाही, तर तुम्हाला हे पण दाखवून देतो. आता आपण यांच्याकडच्या छोट्या मूर्त्या दाखवून देतो तुम्हाला. हे बघा, या मूर्त्या यांच्याकडे छोट्या, अजून यांनी पॅकिंग करून ठेवलेलं आता त्यांनी. बाकी मूर्त्यांचं कलरिंग काम चालू आहे मित्रांनो. तर यांनी असं लावलेलं आहे, तर मी तुम्हाला याच्यामुळे अशा दाखवू शकतो मूर्त्या, तर तुम्ही बघू शकता मूर्ती. हे बघा, तर अजून आपण पुढे जाऊया, पुढे पण मूर्त्या आहे यांच्या. हे बघा, इथं मुलं आपलं मूर्त्यांचं कलरिंग फिनिशिंगचं काम चाललंय, तुम्ही बघू शकता. हा पण एक मूर्ती खूप छान आहे मित्रांनो, कलर पण छान आहे. हे तर आता कलरिंग काम करू राहिलं, तुम्ही बघू शकता.
हे बघा, बघून घ्या मूर्ती एकदम. तर त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक मूर्ती दाखवतो, मोरावर बसलेली आहे आणि छान आहे मित्रांनो. कमीत कमी आपल्याला 1 फीटच्या आसपास बघायला मिळते. तर ही मूर्ती तुम्ही बघू शकताय, मोरावर बसलेली आहे. खूप छान मूर्ती आहे, पण कलर कॉम्बिनेशन खूप छान केलेलं आहे यांनी. तुम्ही बघू शकता यांच्या मूर्त्या आहे. तर ही एक मूर्ती बघायला मिळाली होती मला, तर ही पण एक मूर्ती छान आहे, ज्ञानेश्वरच्या रूपात आहे आपल्याला. तर खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मूर्ती मित्रांनो. चौथं शॉप होतं आपलं, तर आता आपण या पाचव्या शॉपमध्ये चाललेलो आहे. ठीक आहे, तर आता यांच्याकडे आपण मूर्त्या बघूया कशा काय आहे काय नाही, तर काय नवीन मूर्त्या आहे. ठीक आहे, तर आता बघू शकता तुम्ही इथं पण आता कलरिंग काम चाललेलं आहे. तर सगळ्या मूर्त्या तर यांच्याकडे पण खूप सुंदर मूर्त्या आहे मित्रांनो, काहीतरी नवीन बघायला मिळतं आपल्याला. तर ही एक मूर्ती बघा मित्रांनो, ही पण एक खूप सुंदर आहे, कलरिंग बघा. ही एक मूर्ती बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर बाल गणेश आहे, ही एक मूर्ती आहे मित्रांनो. ही एक मूर्ती आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही एक मूर्ती बघायला मिळते मित्रांनो, ही पण एक मूर्ती खूप छान आहे. हे बघा, सुंदर मूर्ती आहे पण. तर आता यांचं कलरिंगचं काम चाललेलं आहे मित्रांनो. ही एक बघा, ही एक मूर्ती खूप छान आहे. हे बघा, तर कमीत कमी ही एक फूटच्या आसपास मूर्ती आहे मित्रांनो. बैठक खूप छान आहे. ही एक आहे, ही पण एक सुंदर आहे. तुम्ही मूर्ती बघू शकता, हिचं काहीतरी नवीन आहे. हे बघा, सुंदर मूर्ती आहे. तर त्याच्यानंतर अजून एक मूर्ती दाखवतो तुम्हाला. मूर्त्या भरपूर आहे मित्रांनो, पण एकदम तुम्हाला सिलेक्टेड दाखवतोय. तर आता ही मूर्तीचं तुम्ही बैठक बघू शकता, ही पण मूर्ती खूप सुंदर आहे. कलरिंग बघा, कारण त्याचं अजून कलरिंगचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगून देतो. एक मूर्ती बघू शकतोय, हे बघा, मस्त मूर्ती मित्रांनो.
तबलावर बसलेली मूर्ती मित्रांनो. ठीक आहे, तर आपण या पाचव्या शॉप मध्ये मित्रांनो हा, तर यांच्याकडे खूप सुंदर सुंदर मूर्त्या मूर्त्या मला बघायला मिळालेल्या आहे. ये दाखवत आहे. तो भैया, अपन ने वो जो तबला वाली मूर्ति देखी थी, तो उसका प्राइस क्या है? कितने तक जाती है मूर्ति वो?
700 रुपये.
700 रुपए तक. और जो अभी ये बाजू में मूर्ति रखी है, तो इसका प्राइस क्या है? ये देखो, ये मूर्ति देखिए.
ये 850 रुपये.
850 तक. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तर इथं आपल्याला 800-700 पर्यंत मूर्त्या बघायला मिळतात. तर कमी कमी 1 फूटच्या आसपास मूर्ती आहे मित्रांनो. ठीक आहे, तर राजा आहे, खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकताय तुम्ही. तर अजून हे बाकी तर इथं कलरिंग काम चाललंय, भैया कलरिंग करू राहिलं, तुम्ही बघू शकताय. ही एक मूर्ती खूप छान आहे अजून. हे बघा, ही एक सुंदर मूर्ती आहे. यांच्याकडे खूप छान छान मूर्ती आपल्याला बघायला मिळाल्या मित्रांनो. खूप व्हरायटी पण आहे, बघू शकता तुम्ही. अजून तिथं पण कलरिंग काम बाकी आहे. तर खूप सुंदर मूर्त्या आहे यांच्याकडे. पाचव्या शॉपमध्ये तर आपल्याला खूप चांगल्या मूर्त्या बघायला मिळाल्या मित्रांनो. त्यानंतर या मूर्त्या मित्रांनो, यांचं कलरिंग काम चालू झालेलं आहे. तशी पण एक मूर्ती छान आहे, बाल गणेश मध्ये कृष्णाच्या रूपात आहे. कलरिंग कॉम्बिनेशन खूप छान आहे मित्रांनो. तर या छोट्या मूर्त्या आहे, तर यांचं पण कलरिंग झालेलं आहे. तर या मूर्त्या लावलेल्या, अजून यांच्या कलरिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय मूर्त्या. तर आपण या पाचव्या शॉप मध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा. हे बघा, हे बघा, ही मूर्ती पण बघू शकता. तर आता आपण ही मूर्ती बघूया मित्रांनो, एकदम मस्त आहे, खूप छान मूर्ती आहे. तिरंगा स्टाईल मध्ये मूर्ती बघा, बघू शकता तुम्ही मूर्ती. काहीतरी नवीन बघायला मिळालंय मित्रांनो. या पाचव्या शॉप मध्ये आपल्याला खूप सुंदरपैकी मूर्त्या बघायला मिळालेल्या आहे मित्रांनो. आपल्याला पाचव्या शॉप मध्ये खूप सुंदरपैकी मूर्त्या बघायला मिळालेल्या आहे. तर तुम्ही नक्की आहे इथं. तर याचा ऍड्रेस पण तुम्हाला सांगून देतो, आडगाव या ठिकाणी मित्रांनो, आडगाव भुजबळ फाउंडेशन जवळ. ठीक आहे, या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतात. हा कारखाना इथेच आहे. ठीक आहे, तर आपण पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगला. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.